नमस्कार. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती म्हणजेच परमपूज्य श्री टेंबेस्वामी महाराजांच्या घोरकष्टोद्धारण स्तोत्रातील पाचवा श्लोक आज आपण पाहू. धर्मे प्रीती सन्मती देवभक्तिं सत्संगाप्तीं देहि भुक्तीं च मुक्तीं भावासक्तीं चाखिलानंदमूर्ते घोरात कष्टात उद्धरास्मान् नमस्ते. आता आपण एकेका शब्दाचा अर्थ पाहू. हे अखिल आनंदमूर्ते, अखिल आनंदमूर्त स्वरूप जो श्री दत्त आहे त्याला उद्देशून हे संबोधन वापरलेलं आहे. अखिल आनंद म्हणजे सत चित आनंद, सत म्हणजे सत्य असलेला, चित म्हणजे चैतन्य स्वरूप, ज्ञानस्वरूप आणि आनंद म्हणजे सच्चिदानंद मूर्त स्वरूप जो श्री दत्त आहे त्याला उद्देशून स्वामी महाराज मागणं मागता आहेत की धर्मे प्रीतीम, धर्मावर आमची प्रीती राहू दे. आता इथे धर्म म्हणजे हिंदू, ख्रिश्चन आणि इतर काही धर्म असा अर्थाभिप्रेत नसून संन्यास धर्म, गृहस्थाश्रमाचा धर्म, ब्रह्मचर्य पाळण्याचा धर्म, पतिधर्म, स्त्रीधर्म, विद्यार्थीदशेतला धर्म, ह्या धर्म पाळण्यावर आमची प्रीती असू दे, म्हणजे आमचं लक्ष असू दे. आम्ही प्रेमपूर्वक त्या धर्मांचं पालन म्हणजे आपली जी इतिकर्तव्यता आहे ती प्रेमपूर्वक आमच्याकडून होऊ दे. त्यानंतर देवभक्तीम सन्मती, देवाची भक्ती करण्यासाठी आम्हाला चांगली बुद्धी दे. हे कठीण आहे खरं म्हणजे. चांगली बुद्धी ही देवाच्या भक्तीसाठी उपयोगात आणली गेली पाहिजे. मुळात देवभक्ती करावीशी वाटलं वाटणं हेच खूप महत्त्वाचं आहे. आपण म्हणतो की मंदिरे बांधावी लागतात आणि दारूचे बार मात्र जागोजागी दिसतात, ते बांधावे लागत नाहीत, फारसे कष्ट नाही घ्यावे लागत. पण मंदिर बांधताना मात्र खूप कष्ट घ्यावे लागतात. जसं काही चांगलं आहे ते होण्यासाठी खूप वेळ आणि कष्ट पडतात. म्हणून म्हटलेलं आहे की देवभक्तीम सन्मती, देवाची भक्ती करण्यासाठी आम्हाला चांगली मती दे, बुद्धी दे. सत्संगाप्तीम म्हणजे चांगल्या लोकांची संगती खूप महत्त्वाची आहे. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वथा नावडो. सत्संगाचं महत्त्व म्हणजे सत्संगतीचं महत्त्व हे खूप जास्त आहे. म्हणून अशी सत्संगती, कुसंगती पटकन लागते माणसाला, पण सत्संगती लागणं हे फार कठीण असतं.
कोणी सत्संगाला गेला असेल म्हटल्यावर लोक नाकं मुरडतात, पण तेच आवश्यक आहे आणि तिथेच जाणं आवश्यक आहे. तर सत्संगाप्तीम भुक्तीम मुक्तीम च देही, आम्हाला भुक्ती पण दे आणि मुक्ती पण दे. मुक्ती म्हणजे मोक्ष आपल्याला माहिती आहे, मुक्ती मिळाली त्याला. पण भुक्तीम म्हणजे काय? भुक्तीम याचा अर्थ होतो भोग. भोग म्हणजे विषयभोग म्हणजे संसार. आम्हाला संसारही दे आणि तो संसार झाल्यानंतर आम्हाला त्यातून सोडव आणि आम्हाला मुक्ती दे, पुन्हा जन्म नको. भावासक्तीम, भावनापूर्ण प्रेम दे. अशा प्रकारे ह्या सर्व गोष्टी तू आम्हाला दे आणि आमचं घोरात कष्टात उद्धर अस्मान, आम्हाला घोर संकटातून आमचा उद्धार कर, आमच्या कष्टांचं निवारण कर. ते नमः, आम्ही तुला नमस्कार करतो. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.